गेल्या काही दिवसापूर्वी 12वीचा पेपर देऊन परतत असलेल्या विद्यार्थिनीचा अपघात झाला होता. 12वीचा पेपर देऊन परतणाऱ्या विद्यार्थिनीचा अपघात झाल्याची घटना ही वाडा तालुक्यातील कुडूस चिंचघर या रस्त्यावर घडली होती. कल्याणी किरण मुकणे असे या विद्यार्थिनीचे नाव असून ही 12वी आर्ट्सचा पेपर सुटल्यानंतर घरी परतत होती. मात्र कुडूस चिंचघर मार्गावर चिंचघर येथील जिल्हा परिषद शाळेजवळ ती चालत जात असताना एका भरधाव आलेल्या मोटरसायकल चालकाने कल्याणीला जोरदार धडक मारून पसार झाला. खरं म्हणजे ही घटना 5 मार्चची असून कल्याणी ही आदिवासी समाजातील गरीब कुटुंबातील असून वाडा तालुक्यातील वसुरी येथे राहत आहे. या अपघातात तिच्या डोक्याला जबर मार लागला होता व 4 टाके देखील पडले होते. तसेच तिच्या उजव्या हाताला जबर मार लागल्याने सध्या तिला 12वीचा पेपर लिहिता येत नसल्याने अखेर लेखणीक घ्यायला मजबूर झाली. खरं म्हणजे आधीच कल्याणी परिस्थितीशी झुंज देत आपल्या 12वीची परीक्षा देत असताना अशा दुर्घटनेसमोर जावे लागले. यामुळे या घटनेनंतर भरधाव जाणाऱ्या मोटरसायकल स्वारांवर तसेच चिंचघर रस्त्यावरील होत असलेली अवजड वाहतूक यामुळे अशा कल्याणीसारख्या शिक्षण घेत असलेल्या हवी पाटील विद्यालय व नॅशनल इंग्लिश स्कूलच्या अनेक विद्यार्थिनी व विद्यार्थ्यांना धोका पत्करून व जीव मुठीत घेऊन शाळेसाठी प्रवास करावा लागत असतो. याबाबत पालकांना देखील सतत मनात अपघाताची भीती सतावत असल्याने पालक व नागरिक या घटनेबाबत संताप व्यक्त करत आहेत. तसेच या कुडूस चिंचघर रस्ता झाल्यापासून रस्त्याच्या दोन्ही बाजूस साईड पट्टीचे काम देखील अपूर्णच आहे. यामुळे शाळेच्या विद्यार्थ्यांना या रस्त्यावरूनच ये जा करावे लागत असते. खरं म्हणजे हवी पाटील विद्यालय चिंचघर, नॅशनल इंग्लिश स्कूल, जिल्हा परिषद शाळा चिंचघर, सरस्वती हिंदी विद्यालय, ऑर्चिड स्कूल अशा 5 शाळांचे एकूण 7 ते 8 हजार विद्यार्थी शाळांमध्ये शिक्षण घेण्याकरिता कुडूस चिंचघर या रस्त्याचा येण्या जाण्याकरिता वापर करत असतात. अशातच शाळा सुटल्यावर परिसरात असलेल्या खदानीतील अवजड वाहने मोठ्या प्रमाणात ये जा करत असल्याने अपघात होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. तर अनेक अल्पवयीन मुले देखील मोटरसायकलने धूम स्टाईलने पळवत असतात. तर स्थानिक प्रशासनासह पोलिसांनी देखील अशा घटनांबद्दल रस्ता सुरक्षाबाबत दक्षतेसह कडक कारवाई करण्याची गरज व्यक्त होत आहे.
आपला जिल्हा पालघर जिल्हा. पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता Palghar News Network हे चॅनल जरूर पहा.